नमस्कार. जे पंजाबमध्ये आणि काश्मीरमध्ये अतिपूर स्थिती असल्यामुळे ट्रान्सपोर्टच्या गाड्या जात नाही आहे, त्यामुळं सर्व जे भाजीपाला असेल किंवा इतर मार्केट असेल, कांदा असेल, डाळिंब असेल, पूर्ण मार मार्केट डाऊन आहे. जवळजवळ बाजार निम्म्याच्या निम्म्याला खाली आले. डाळिंबाचे त्याच प्रकारे बाजार आले. पण आपण जो दुसरा व्हिडिओ बनवला होता दहा दिवसापूर्वी, त्यांचे बाजार आज जागेवरती त्यांची खरेदी झाली आहे एकशे वीस रुपये किलोनी. दीडशे प्लस डाळिंब, दीडशे ग्रॅमच्या पुढचे डाळिंब हे एकशे वीस रुपये किलोनी त्यांनी दिलेले आहेत. ते कसे? तर त्या त्यांची क्वालिटी, एकसारखा माल. शरद किंगबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत गेलेलो आहे, कारण हाच फायदा आहे. जो भगवाचा प्लॉट आज जो ऐंशी नव्वद रुपयाच्या पुढे कोणी मागत नाही आहे चांगल्या क्वालिटीचा, तोच आज भा शरद किंगचा बाजार एकशे वीस रुपये त्या कानडगावच्या शेतकऱ्याला भेटला आहे. त्या शेतकऱ्यांचा नंबर, गाव सगळं मी परत एकदा देतोय आणि जो दुसरा व्हिडिओ माझा बघितला असेल तो परत एकदा बघा. धन्यवाद. आपले जवळजवळ नऊशे सबस्क्रायबर आपले दहा दिवसात पूर्ण आले, पंचवीस हजार व्ह्यूज पूर्ण आले. पण जरी काही लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. Thank you.